Tajuddin Maharaj Shaikh यांना कीर्तनाच्या गादीवर मरण आलं. साक्षात देवच त्यांना न्यायला आले असं असंख्य लोकांचं म्हणणं आहे. बोधलापुरी येथे त्यांची समाधी बांधण्यात आली असून समस्त गावकऱ्यांच्या वतीने विविध कीर्तनांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि याच दरम्यान महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व भास्कर पेरे पाटील हे देखील बोधलापुरी येथे आले होते. ते आले असताना श्रद्धांजलीपर त्यांनी काही गोष्टी बोललेल्या आहेत. बघूयात काय म्हणतात भास्कर पेरे पाटील.
चांगल्या ठिकाणी चांगल्या परिस्थितीत जर गेलं तर खूप चांगलं वाटतं. मला महाराजाबद्दल पूर्वीपासून आकर्षण होतं. वारकरी संप्रदायाचे ते भूषण आहे. कोण काय समजतं मला माहीत नाही, पण माझ्यासारख्या पामराला अशा महाराजांचे कीर्तन ऐकण्याची संधी मिळाली आणि ते आमच्या परिसरातलेच होते. माझ्या गावापासून त्यांचं गाव जवळच होतं, म्हणजे आम्ही लहानपणापासून त्यांना ओळखत होतो. हा परिसर त्यांनी निवडला, अतिशय पवित्र आहे. ज्या कोणी यांना हे जागा हे दिलेलं आहे, मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. त्यांचेही दर्शन मला आज झालं आणि त्यांचे खरंच मनापासून आभार मानतो की अशा दानशूर लोकांमुळं आपले संस्कृती संप्रदाय महाराज लोक टिकून आहे. परिसरातील लोकांनी मी काही सांगावं शिकावं असं नाही, पण हा जो काही वसा आहे, महाराजांचं जे काही आयुष्यभरचं काम आहे, हा जो काही इतिहास आहे, हा कायम जपला पाहिजे. पुढच्या पिढीला तो त्यांच्यापर्यंत ते विचार गेले पाहिजे. त्यासाठी या परिसराचा विकास पण झाला पाहिजे, विचार पण झाला पाहिजे, याचं पावित्र्य पण राखलं पाहिजे. या गावचे लोक ती काळजी घेतील अशी मी आशा करतो, थांबतो आणि मी आज या दर्शन घेऊन मनापासून समाधानी झालो असं मी स्वतःला भाग्यवान समजतो.